Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचा रिअल नंबर हा लेसन स्टार्ट केलेला आहे आणि आपण बघत आहोत आपला प्रॅक्टिस सेट 2.2. याच्या अगोदर आपण क्वेश्चन नंबर 1, 2, 3 हे अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे आणि आज आपण डायरेक्टली बघणार आहोत क्वेश्चन नंबर 4 की जो खूप इम्पॉर्टंट आहे आणि तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देऊ शकतो. So student, let's see question number 4 of your practice set. Student, first question आहे write 3 rational numbers between the two numbers given below. तुम्हाला नंबर्स दिलेला आहे 0.3 आणि काय दिलेलं आहे बघा 0.3 अँड 0.5 दिलेला आहे. याच्यामधले काय करायचे तुम्हाला -5 दिलेलं आहे बरं का इथे याच्यामधले रॅशनल नंबर. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कुठल्याही दोन नंबरमध्ये इनफायनाईट रॅशनल नंबर असतात. इनफायनाईट कशा पद्धतीने, समजा आपण एक्झाम्पल घेतलं 2 अँड 3, या दोन नंबरमध्ये 2 आणि 3 या संख्येमध्ये किती नंबर असू शकतात तुम्ही विचार केला आहे. म्हणजे आता 2 अँड 3 म्हणजे 2.0. मग काय येणार आहे तुमचं 2.0 पासून आपल्याला 3 पर्यंत जायचं आहे. मग इथे तुम्ही 2.1, हा 2.2, 2.3, 2.4, 2.5, 2.6, 2.7, 2.8, 2.9, मग तुमचा 3.0 येणार आहे. आला का? 2.0 आणि 3.0 यांच्यामध्ये किती नंबर आहे? एवढे सारे नंबर आहे. एवढे सारे नंबर आहे 2 आणि 3. बरं, एवढे याच्यामध्ये एवढेच आहे का नाही? समजा आपण या दोघांमधली ही नंबर घेतला, हा नंबर घेतला, ठीक आहे. हे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते की कुठल्याही दोन संख्यामध्ये किती रॅशनल नंबर असू शकतात, असंख्य असंख्य असू शकतात. सो आपण काय घेतलं 2.4 आणि 2.5 च्या मध्ये किती आहे. मग इथे काय करावं लागणार, एक शून्य वाढून घ्यावं लागणार आहे फक्त आपल्याला 2.40 आणि 2.50 मध्ये. मग इथे परत तुम्ही 2.40, 2.41, 2.42, 2.43, 2.44, 2.45, 46, 47, 2.48, 2.49 आणि 2.50 आला की नाही? ह्या दोघांच्या मध्ये किती आले? एवढे सारे नंबर आले. परत याच्या पण तुम्ही एक संख्या घेऊ शकता, त्याच्यामध्ये 0 वाढून त्याच्यामध्ये सुद्धा इनफायनाईट नंबर आहे. समजा 2.45 घेतला आपण, 2.45 आणि 2.46 मध्ये किती नंबर आहे? हे काढायचं असेल तर काय करावं लागेल, याच्यावरती एक 0 वाढून घ्या, 2.450, हा 2.451 होईल. हा 50 आहे ना, शेवटी 51 होतील. नंतर 2.452, 2.453, 2. इथे 4 राहून गेला बघा आपला. हा सो अशा पद्धतीने तुम्ही कॅरी फॉरवर्ड करू शकता. 2.454, 2.455, 2.456, 2.457, 2.458, 2.459 आणि 2.460. आलं की नाही? म्हणजे इथे काय केलं, 2.45 आणि 45 आणि 2.46 मध्ये एवढे नंबर आलेले आहे. म्हणजे तुम्हाला याच्यावरून आयडिया झाली असेल की कुठल्याही दोन संख्यांमध्ये असंख्य रॅशनल नंबर असतात, इनफायनाईट रॅशनल नंबर असतात. मग त्या पद्धतीनेच आपल्याला -0.3 आणि -0.5 याच्यामध्ये किती नंबर्स आहेत हे फाइंड करायचं आहे. मी तुम्हाला दोन मेथड सांगणार आहे, तुम्हाला जी मेथड सोपी वाटेल त्या मेथडने करा. एक्झामच्या दृष्टीने दोन्ही मेथड तुमच्या महत्वाच्या आहे. ठीक आहे, तुम्हाला ही कन्सेप्ट क्लिअर झाली असेल की दोन संख्यांमध्ये किती नंबर असू शकतात. मी फक्त तुम्हाला 2 आणि 3चंच एक्झाम्पल घेतलेलं आहे. एवढे सारे नंबर आले, 2 अँड 3 मध्ये एवढे आले, एक झिरो वाढून घेतला परत. मग आपण 2.4 आणि 5 घेतलं, याच्यावरती अजून एक एक झिरो वाढून घेतला, त्याच्यामध्ये लिहिले. परत हे नंबर घेतले, याच्यावर एक एक शून्य वाढून घेतलं, त्याच्यामध्ये एवढे आलेले आहे. ठीक आहे, चला आपण बघूया 0.3 आणि -0.5 मध्ये किती नंबर्स आहेत. सो स्टुडंट, फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे की 0.3 अँड -0.5 यांच्यामध्ये किती रॅशनल नंबर्स आहेत ते लिहायचे आहे. मग आपण जर नंबर लाईन कन्सिडर केली तर -0.5 हा या साईडला येणार आहे. इथे मध्यभागी काय असतो, ओरिजिन असतो. कन्सिडर करा, मनातल्या मनात हे करा. जर आपण ह्या पद्धतीने लिहित गेलो तर 0.5च्या अगोदर काय येणार आहे, -0.4, -0.3, -0.2, इथे -0.1, मग इथे मध्यभागी तुमचा 0 येईल, त्याच्यानंतर काय येईल परत 0.1, 0.2, 0.3, एवढे सगळे नंबर येऊ शकतात. मग तुम्ही डायरेक्टली आन्सर लिहू शकतात या पद्धतीने, किंवा अजून एक दुसरी मेथड आहे, ती दुसरी मेथड पण समजावून सांगणार आहे तुम्हाला. मग तुम्ही हे आन्सर लिहिलं तरी तुमचं 101% आन्सर तुमचं राईट येणार आहे. सो 3 रॅशनल नंबर्स, 3 रॅशनल, पूर्ण वाक्यात उत्तर लिहा व्यवस्थित. 3 रॅशनल नंबर्स बिटवीन, कशामधले सांगितले, बिटवीन 0.3 अँड -0.5 आर, याच्यामधले कुठलेही लिहा, कुठलेही मनाला वाटेल ते लिहा. घेऊया, हा एक घेऊया, हा एक घेऊया, हा एक आणि हा एक. त्यांनी 3 सांगितले, आपण 4 घेतले तरी चालेल. -0.4, -0.2, 0.1 आणि 0.2 एक्सेट्रा.
ETC किंवा डॅश डॅश अजून येऊ शकतात. हे झालं फर्स्ट मेथडने आन्सर तुमचं. आता सेकंड मेथड पण तुम्हाला समजावून सांगते. सो हाच क्वेश्चन आपण सेकंड मेथडने पण सॉल्व्ह करणार आहे. सेकंड मेथडमध्ये काय करायचं, या दोघांची ऍडिशन करून त्याचा हाफ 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 करत जायचं आणि आपल्याला हे नंबर्स मिळत जाणार आहे. हेच नंबर्स मिळतील आपल्याला. आता खूप सारे नंबर्स होते, त्याच्यामुळे बघूया आपण कुठला नंबर्स मिळतोय. सो फर्स्ट ऑफ ऑल घेऊया आपण 1/2 ऑफ 0.3 प्लस मायनस 0.5. या दोघांची ऍडिशन करून त्याचे हाफ हाफ करायचं, मग आपल्याला नंबर्स मिळणार आहे. सो स्टुडंट, आता प्लस मायनस करणं सिम्पल आहे. हाफ या plus minus become minus, therefore 0.3 minus 0.5. पुढचं सबस्ट्रॅक्शन तुम्हाला येईल. आपण काय करणार, 0.5 मधून 0.3 मायनस करणार, 0.2 येणार, sign of greater number, therefore 0 minus 0.2 आलेला आहे. आता याचा हाफ करायचं म्हणजे या 2 ने याला काय करावं, डिवाइड करावं लागेल. 2 1 जा 2, 2 0 जा 0 आणि 2 1 जा 2, म्हणजे काय आला तुमचा answer? Therefore first number we got is minus 0.1. Minus 0.1 आला होता, तुम्हाला माहिती, मी तुम्हाला डायरेक्टली लिहून दाखवलं होतं ना. 0 point minus 5, 0 point minus 0.4, minus 0.3, minus 0.2, हा मायनस 0.1 आला की नाही? हा पहिला नंबर आपल्याला ह्या मेथडनी मिळालाय. आता हे जे आन्सर येईल ते आणि 0.3 ची ऍडिशन करायची, पुढचा नंबर मिळवायचा, अशा पद्धतीने पुढे करत जायचं. म्हणजे तुम्हाला या दोन्ही मेथड माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे. दुसरा नंबर मिळवण्यासाठी काय करणार, हाफ करणार. परत कशाच्या हाफ करणार तुम्ही, मायनस 0.1 प्लस हा 0.3 करूया. ठीक आहे. मग therefore half of plus minus become minus, therefore मग आता 3 मधून 1 गेला किती येईल तुमचा, हे बघा 0.3 मधून 0.1 गेला 0.2 आलेला आहे, sign of greater number, therefore इथे काय आला 0.2. हा मग यांनी परत भाग द्या, 2 1 जा 2 0 जा 0, 2 1 जा 2, देअरफोर पुढचा नंबर पण आपल्याला मिळाला प्लस 0.1. ठीक आहे, हा एक नंबर मिळाला बघा. यानंतर पुढे 0 असतो आणि त्याच्यानंतर आपण जर इकडे लिहित गेलो अशा पद्धतीने कसं येईल रे तुमचं 0.1, 0.2, 0.3, हा 0.1 पण मिळाला बघा आपल्याला सेकंड नंबर. ठीक आहे, चला आता पुढचा नंबर, आता हा 0.1 घेऊया, तो याच्याशी प्लस करूया. सिम्पल आहे, दोन्ही मेथडनी केलं तरी चालणार आहे. वरची सिम्पल वाटत असेल तर वरच्या मेथडनी करा. परत हाफ करणार जो नंबर आला आहे त्याच्या 0.1 आणि कशाशी मायनस ए प्लस काय करणार तर मायनस 0.5 त्याच्यातून आपण मायनस करणार आहोत. ठीक आहे, त्यांची ॲडिशन करून तुम्हाला सगळ्यांना माहिती, plus minus become minus, therefore 0.1 minus 0.5. 0.5मधून 0.1 गेले, तुमचे किती उरले रे? 0.4 उरले, मायनस 0.4. देअरफोर इथे मायनस 0.4 आलेले आहे. भाग द्या, 2 1 जा 2 0 जा 0, 2 2 जा 4, म्हणजे मायनस, इथे साईन मायनस येईल. पुढचा नंबर मिळालेला आहे मायनस 0.2, मायनस 0.2 कुठे रे बघा, मायनस 0.2 हा नंबर पण मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने ह्या मेथडने आपण हे थ्री नंबर्स मिळवलेले आहे. मग तुम्ही खाली लिहू शकता, that is the rational number between 0.3 and minus 0.5 are minus 0.1, 0.1 and minus 0.2. किंवा वरचे तर डायरेक्ट तुम्ही सगळे लिहिले तरी चालणार आहे. सो अशा पद्धतीने आपण फर्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह केलेला आहे. Let's see the next question. Student, next example बघायचं आहे -2.3 अँड -2.33. ठीक आहे, मायनस टू पॉईंट काय दिलेलं आहे तुम्हाला? -2.3 अँड -2.33 दिलेलं आहे. मग आता आपण पहिले सिम्पल मेथडने पण तुम्हाला शिकवतोय. मग आता तुम्ही जर लक्षात घेतलं -2.3 -2.33, मग याच्यासमोर आपण एक झिरो वाढून घेऊया. -2.30 घेतला समजा एक, मग काय येईल? -2.30, मग -2.31, -2.32, -2.33, -2.34 असे पुढे पुढे भरपूर येत जाणार आहे. किंवा अजून याच्यावरती अजून एक झिरो वाढवला, याच्यामध्ये काय केलं आपण, अजून एक झिरो वाढवला, काय येईल? -2.300, 300 केलं, मग इथे काय येईल? -2.301 येईल, -2.302, -2.303, -2.304, असे ऑनवर्ड आपण कितीही लिहू शकतात. मग याच्यातले कुठले तीन लिहू शकतात तुम्ही, हा लिहा, हा लिहा किंवा हा, तुम्हाला कुठलाही वाटेल तो लिहा. किंवा अजून एक स्टेप करू शकतात, जर तुम्हाला पुढे चार डिजिट्स पॉइंट नंतर चार संख्या पाहिजे असेल तर अजून एक शून्य वाढवा, -2 3 1 2 3. ठीक आहे, मग काय येईल तुमचं? -2.301 आहे ना, मग इथे 3001 येईल, 3002, 3003, अशा पद्धतीने तुमचे हे नंबर्स येत जातील. किंवा हेच पुढे वाढून घ्या, -2.305, कुठलेही नंबर लिहिले तरी चालणार आहे तुमचे. -2.3002, -2.3003, हां, यातले कुठलेही नंबर लिहिले तरी ते -2.3 आणि -2.33 यांच्या दरम्यान हे येणार आहे. ही आपली सिम्पल मेथड आहे. याच्यातले कुठलेही 3 नंबर्स लिहा तुम्ही. ठीक आहे, आता आपण जाऊया आपल्या जी दुसरी मेथड आहे त्या दुसऱ्या मेथडने तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवते. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. या पद्धतीने तुम्ही डायरेक्टली लिहू शकता. फक्त काय करायचं तुम्हाला, या नंबरच्या नंतर एक एक झिरो वाढवायचं. पहिले मी इथे एक झिरो वाढवला, पूर्ण ती लाईन कंप्लीट केली. याच्यामधले लिहिले तरी तुमचा आन्सर बरोबर येणार आहे. परत मी अजून एक झिरो वाढवला, पूर्ण लाईन कंप्लीट केली. किती लिहू शकतो, इन्फिनिटी पर्यंत लिहू शकतो. परत त्याच्यामध्ये अजून एक झिरो वाढवला, अजून मी किती पर्यंत लिहू शकतो, पर 3 हा नंबर सुद्धा येईल, -2.3075 हा नंबर पण येईल तुमचा, -2.3076 हे पण नंबर येणार आहे पुढे शेवटचे आपण जर चेंज करत गेलो तर. ठीक आहे, सो अशा पद्धतीने मग कधी पुढे पुढे ह्या झिरो झाल्यानंतर मग पुढे कुठेतरी -2.33, म्हणजे या दोघी नंबरमध्ये तुमचे असंख्य इन्फिनिटी पर्यंत रॅशनल नंबर हे येणार आहे. चला आपण आपल्या प्रॉपर मेथडने बघूया आता. सो स्टुडंट, आपण काय करणार, याच्या मध्ये काय करत असतो, हाफ करत असतो. 1 half of -2.3 plus -2.33 याच्या हाफ करत असतो. ठीक आहे, पण त्याच्या अगोदर एक काम करायचं आहे, याच्यावरती झिरो वाढवून घ्या. -2.3 आहे, याचं काय करूया आपण, तुम्ही -2.300 करून घ्या, 2 शून्य वाढवून घ्या. आणि अँड -2.33 आहे त्याच्यावरती पण झिरो वाढवून घ्या, -2.3300 करा. इथे 2 झिरो वाढवले, इथे एक झिरो वाढवला तरी चालणार आहे, 330 330. ठीक आहे, सो आपण काय केलं आहे, याच्या अगोदर 2 झिरो वाढवले, तिथे एक झिरो वाढवला, 2 झिरो वाढवले तरी चालणार आहे. ठीक आहे, म्हणजे इकडे 3 डिजिट्स केले पॉइंट नंतर, इकडे पण काय केलं, सेम 3 डिजिट्स केलेलं आहे. इथे पण आपण सेम करून घेऊया, 2 झिरो वाढवूया, इथे एक झिरो वाढवूया. मग 1 हाफ काय होणार आहे तुमचं बघा, हां, प्लस हे plus minus become -2.300, plus minus become minus, therefore 2.330 होणार आहे. मायनस मायनस बिकम काय होणार आहे तुमचं, इथे प्लस होणार आहे. देअरफॉर यांची आपण ऍडिशन जर केली तर किती येणार आहे, -2.300 -2.330. ऍडिशन करा, 0 इथे 3 6 4, म्हणजे -4.630 आलेला आहे, -4.630. आता याला 2 ने भाग देऊया आपण. 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6, ओके, 2 1 जा 2 आणि 2 5 जा 10, याच्यासमोर मायनस साईन, म्हणजे पहिला नंबर मिळालाय -2.315.
सिम्पल मेथडने पण मी तुम्हाला सांगितला होता. ठीक आहे, चालेल. त्यानंतर आपण मिळवूया दुसरा नंबर. याच्यामध्ये आपण काय करूया, आता हा परत प्लस करूया. सेकंड स्टेप तुम्हाला माहिती आहे, जो नंबर आला त्याच्यामध्ये आपण हा प्लस करत असतो. देअरफॉर हाफ ऑफ काय येईल तुमचा -2.3115 प्लस -2.300 हे आपण प्लस करणार आहे. मग काय येईल तुमचं इथे -2.315 प्लस मायनस बिकम काय होणार आहे तुमचं तिथे मायनस होणार आहे, प्लस मायनस मायनस होणार, इथे मायनस लिहिलं 2.300. ठीक आहे, आता याच्यानंतर इथे बघा हे मायनस मायनस काय होणार आहे, हे मायनस मायनस तुमचे प्लस होणार आहे. म्हणजे जर तुम्ही -2.315 आणि -2.300 याचं जर प्लस केलं तर 5 इथे 1 3 3 किती झाले तुमचे 6 आणि 2 2 जा 4 झालेले आहे. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण इथे लिहिणार आहोत. किती आलं तुमचं हाफ -4.615. त्यानंतर काय करतो रे आपण, या 2 ने आपण याला डिव्हाइड करत असतो. 2 ने डिव्हाइड करा. सो 2 2 जा 4, 2 3 जा 6. परत काय करणार आपण, डायरेक्ट घेणार का, 2 0 जा 0 घ्यावं लागणार आहे कारण इथे 1 आलेला आहे. हा 2 0 जा 0, मग 2 5 जा 15 येणार आहे, 2 7 जा 14 येणार आहे, एक उरेल. हा उरल्यानंतर मग 10 येतो 2च्या टेबलमध्ये आणि 2 5 जा 10 येणार आहे. हा भागाकार येत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघितलं तरी चालेल. 4 6 1 5 बऱ्याच विद्यार्थ्यांना भागाकार करता येत नाही. 2 2 जा 4, 2 3 जा 6, मग हा 2 0 जा 0, 2 7 जा 14, 2 5 जा 10 आला का 2.3075. सो अशा पद्धतीने हे आलेलं आहे. नेक्स्ट नंबर काय मिळाला, -2.3075. हा पुढचा रॅशनल नंबर मिळालेला आहे. कशामधला, -2.3 आणि -2.33. आता आपण काय करूया, अजून एक स्टेप करूया, याची याची प्लस करूया. सो स्टुडंट नेक्स्ट 3 नंबर सांगितले, 2 तर ऑलरेडी मिळालेले आहे, तिसरा पण आपण फाइंड करूया. हाफ ऑफ जो नंबर आलेला आहे, काय आलेला आहे तुमचा -2.3075. यात आपण काय करणार, हा नंबर ऍड करणार आहोत, -2.330 हा ऍड करणार आहोत. मग आता ऍड करायचं म्हणजे सिंपल आहे, आता सगळ्यांना जमणार आहे. बरेच विद्यार्थी हे पॉइंटच्या कॅल्क्युलेशनच्या वेळेस घाबरून जातात आणि चुकीचं कॅल्क्युलेशन करत असतात किंवा कंटाळा करतात. कंटाळा बिलकुल करायचा नाही, खूप छान सोपे उदाहरण आहे, म्हणून हा क्वेश्चन मी सेपरेट घेतलेला आहे खास तुमच्यासाठी. ठीक आहे, मग आता इथे काय होणार आहे तुमचं -2.3075 आलेलं आहे, प्लस मायनस तुमचं मायनस झालेलं आहे इथे, आणि 2.330 इथे आपण लिहून घेतलं. मग मायनस मायनस बिकम प्लस होत असतं, आपण याची ऍडिशन करूया. इथे -2.3075 याच्यामध्ये मी ऍड केलं 330. ठीक आहे, इथे काहीच नाही, 0 घेतला, 5, इथे 7, इथे 3, इथे 6 झाला, इथे 4, म्हणजे -4.6375. किती आलं? -4.6375. आणि पुढची स्टेप माहिती आहे, याला 2 ने आपण काय करणार आहोत, भाग देणार आहोत. आता हा भाग देणं पण सोपं आहे, तुम्हाला मी साध्या पद्धतीने भाग देऊन बघते. मी डायरेक्टली भाग देऊ शकते. 4 6 3 7 5, इथे पॉइंट आहे. सो 2 1 जा 2, 2 2 जा 4, हां, 2 3 जा 6, परत 2 1 जा 2, हां, किती झाले, 1 राहिला ना, 1 राहिले, मग 17 तयार झाले. 2 8 जा 16, 2 7 जा 14, येत आहे ना तुम्हाला, आणि 2 5 जा 10, किती आलं 2.31875 -2.31875 आलेला आहे, एवढा मोठा नंबर. ठीक आहे, सो पुढचा नंबर मिळाला -2.31875 हा मिळालेला आहे. सो अशा पद्धतीने तुम्हाला 3 रॅशनल नंबर मिळालेला आहे. The 3 rational number between -2.3 are -2.315, -2.3075 and -2.31875. हां, इथे तुम्ही लिहू शकतात. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपण दोन्ही मेथडनी बघितलं आहे. क्वेश्चन नंबर 1 आणि 2 इथे क्लिअर केलेला आहे. Let's see the next question. So student, next question खूप सिम्पल आहे. 5.2, हां, 5.2 आणि 5.3 मधले तुम्हाला रॅशनल नंबर लिहायचे आहे. किती सिम्पल आहे. आपण जर सिम्पल मेथडने फर्स्ट मेथडने गेलो तर 5.2 याच्या पुढे एक 0 वाढून घ्या, मग काय येईल तुम्हाला, खूप सारे लिहू शकतात. 5.20 पासून स्टार्ट करायचं, 5.30 पर्यंत येईपर्यंत लिहित राहायचं. 5.21, 5.22, 5.23, 24, 25, 5.26. बघा त्यांनी 3 सांगितले, आपण किती लिहू शकतो. 5.27, 5.28, 5.29 आणि शेवटी याला तुमचा 5.30. डायरेक्ट तुम्ही ह्या मेथड लिहिलं तरी चालणार आहे, किंवा आपली जी सेकंड मेथड आहे, सेकंड मेथडने तुम्हाला एक सॉल्व्ह करून दाखवते, बाकीचे तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. पहिल्या याच्यामध्ये आपण हाफ करणार आहोत, कशाचं, 5.2 आणि 5.3 याचं प्लस करून त्याचं हाफ करणार आहे. मग हाफ, मग 5.2 आणि 5.3 ची ॲडिशन किती येणार आहे रे, 6, 10.6 येणार आहे. ठीक आहे, सो किती आली तुमची 10.6 आणि याला भाग द्या तुम्ही 2 ने, 2 5 जा 10 आणि 2 3 जा 6, म्हणजे पहिला नंबर काय आला तुमचा 5.3 आलेला आहे. हा, 5.3 मिळाला ना आपल्याला. ठीक आहे, त्यानंतर आपण 5.3 म्हणजे तुम्हाला ह्या एक्झाम्पलसाठी ह्या मेथडची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट लिहू शकता, कारण तू दोन क्रमाने येणारी संख्या दिलेली आहे. ठीक आहे, डायरेक्ट 5.3, नंतर मग आता 5.3 मध्ये आपण काय करणार आहे, परत 5.2 ऍड करणार आहे का, म्हणजे 5.3 5.2 जरी आपण केलं तर आन्सर आपल्याला तेच येणार आहे. 5.21 5.22 याच्यामधले कुठलेही नंबर तुम्ही लिहून टाकणार आहे. आता याचं या मेथडने का पॉसिबल नाहीये, कारण की हे क्रमागत संख्या आहे 5.2 आणि 5.3. ठीक आहे, चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. नेक्स्ट क्वेश्चन पण खूप सिंपल आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला -4.5 दिलेला आहे अँड -4.6 म्हणजे क्रमाने येणाऱ्या संख्या दिलेल्या आहे. मग त्याच्यामुळे आपल्याला सेकंड मेथड करण्याची गरज नाही, डायरेक्ट आपण काय करणार आहोत, इथे एक झिरो वाढून घेणार आणि इथपासून सुरुवात करायची ते -4.60, -4.60 येईपर्यंत लिहितच राहायचं. त्या आहेत आपल्या rational number between these two numbers. तीन सांगितलं होतं आपल्याकडे, lot of numbers are there. ठीक आहे, -4.51, -4.52. चला लिहित राहा सगळ्यांनी माझ्यासोबत, सिंपल आहे, सगळ्यांना सोपं जाणार आहे एक्झाम मध्ये. 4.55, लिहित राहा पुढे. -4.56, -4.57. बघा किती नंबर्स मिळत आहेत आपल्याला, किती सोपा प्रश्न आहे. -4.58, -4.59 आणि शेवटी आला आपला -4.60. फक्त काय केलं आपण, एक एक झिरो जो आहे याच्यावरती वाढून घेतला. -4.5चा -4.50 केला आणि इथे -4.560 केला, मधले नंबर लिहिले. इथे पण काय केलं, याचा आपण चेंज केला, -5.20 केला आणि याचा -5 सॉरी +5.20 केला आणि इथे +5.30 केला. सो अशा पद्धतीने आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचा प्रॅक्टिस सेट 2.2 आहे याच्यातला क्वेश्चन नंबर 4 तुम्हाला डिटेलमध्ये क्लिअर केला आणि अशा पद्धतीने हा प्रॅक्टिस सेट 2.2 आपला इथे फायनली संपलेला आहे. आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट तुमच्या जो टॉपिक आहे त्या टॉपिकला सुरुवात करणार आहोत. कसा वाटला आजचा व्हिडिओ, तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झालाय का जरा कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि बघत राहा DS digital school आणि मिळवा भरपूर मार्क्स. Bye everyone.